तुकड्याचे व्यवहार सुरू झाले, तुकड्याची खरेदीखतं करता येतात, त्याची नोंदणी करता येते. एकूणच काय, तुकडेबंदी हा विषय संपल्यात जमा आहे. अशा विषयाचे काही व्हिडिओ यूट्यूब आणि इतर समाज माध्यमांमध्ये प्रसारित होत आहेत. त्या व्हिडिओपैकीच काही व्हिडिओ आपल्यापैकी काही लोकांनी माझ्याकडे पाठवले होते आणि त्यात नक्की किती तथ्य आहे याची चौकशी केली होती. आता तुकडेबंदी हा विषय आणि त्याबाबत पसरवले जाणारे जे गैरसमज आहेत हा विषय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपण हा एक पुन्हा नव्याने व्हिडिओ त्याच्यावरच बनवत आहोत. सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की तुकडेबंदी कायद्यामध्ये वेळोवेळी दुरुस्ती होत गेली आणि त्या दुरुस्तीने तुकडेबंदी कायद्याचा भंग करणारे जे व्यवहार करण्यात आले होते, जी खरेदी खतं करण्यात आली होती, जे तुकड्याचे व्यवहार झाले होते ते नियमित करण्याची संधी देण्यात आली. पण तुकडेबंदी हा जो मूळ कायदा आहे हा केव्हाही रद्द करण्यात आलेला नव्हता. म्हणजे झालं काय, तुकडेबंदी कायद्यामध्ये वेळोवेळी सुधारणा झाली. शेवटची सुधारणा मला वाटतं 15 नोव्हेंबर 2024 रोजी झाली आणि त्या सुधारणेमध्ये जी तारीख दिलेली आहे त्या तारखेपर्यंतचे तुकडेबंदीचे व्यवहार नियमित करायची संधी संबंधित लोकांना दिली आहे. आता या तुकडेबंदी संदर्भात एक प्रकरण मध्यंतरी न्यायालयामध्ये सुद्धा गेलं होतं. त्यामध्ये औरंगाबाद खंडपीठाने असा निकाल दिला होता की तुकडेबंदीचा भंग करणारी खरेदी खतं आणि त्याची नोंदणी नाकारण्याचा जो नियम आहे तो गैर आणि बेकायदेशीर आहे. असा नियम जो झालेला आहे तो मुळात चुकीचा आहे. त्यामुळे यामध्ये द्वंद्व काय निर्माण झालंय, तर एकीकडे तुकडेबंदी कायदा पण कायम आहे आणि दुसरीकडे न्यायालयाचा असा आदेश आहे की तुकडेबंदी कायद्याची खरेदी खतं रोखण्याकरता म्हणून जो नियम करण्यात आलाय तो बेकायदेशीर आहे. म्हणजे तुकडेबंदी कायदा तर कायम, पण त्याला लावलेला अडसर काढून टाकण्यात आला, अशी काहीशी विचित्र परिस्थिती झालेली आहे. पण हे काहीही जरी असलं तरी तुकडेबंदी कायदा आजही कायम आहे. तुकडेबंदी कायद्यात मध्यंतरी जी सुधारणा झाली त्या सुधारणेचा फायदा त्या दिनांकापर्यंतच्या तुकडेबंदीच्या व्यवहारांना किंवा तुकड्याच्या व्यवहारांना निश्चितपणे होईल, त्यांना ते तुकडे नियमित करून घेता येतील. पण एखाद्या कायद्याच्या भंगाकरता ते नियमित करायची सुधारणा सरकारने आणली याचा अर्थ तो कायदाच रद्दबातल झाला किंवा ते सगळं प्रकरणच बंद झालं असं होत नाही. आपण एक साधं उदाहरण घेऊया. समजा एखादा ट्रॅफिक सिग्नल असेल, तो तुम्ही मोडला तर तुम्ही दंड भरून पुढे जाऊ शकता. पण दंड भरायची सोय आहे याचा अर्थ आता ट्रॅफिक सिग्नल पाळायचीच गरज नाही असा त्याचा अर्थ होत नाही किंवा असा त्याचा अर्थ आपल्यापैकी कोणी काढत नाही, कारण कायदा आपल्या जागी आजही कायम आहे. जर तुकडेबंदी कायदाच रद्दबातल करून टाकला असता किंवा तुकडेबंदी कायद्यातल्या त्या ज्या तुकड्याच्या सीमा आहेत त्या जर काढून टाकल्या असत्या तर आपल्याला असं म्हणता आलं असतं की तुकडेबंदी हा विषयच आता उरला नाही.
कोणीही कोणत्याही जमिनीचे कितीही आकाराचे तुकडे खरेदी विक्री करू शकतो. पण असं आजही करण्यात आलेलं नाहीये आणि इथून पुढे सुद्धा करण्यात येईल याची किमान आज तरी काही शक्यता नाहीये. मग आता हे सगळं जे लोक सांगतायत की तुकडेबंदी संपल्यात जमा आहे, तुकड्याच्या खरेदी खताची नोंदणी होते, याचा नक्की अर्थ काय घ्यायचा? तर तुकड्याच्या खरेदी खताची नोंदणी होते हे जरी खरं असलं तरी केवळ एखाद्या कराराची नोंदणी झाली म्हणून तो करार वैध ठरतो असा गैरसमज कृपया बाळगू नका. कारण दुर्दैवाने आपल्याकडे काय समजलं जातं, एकदा एखादा करार नोंदणीकृत झाला, ॲग्रीमेंटचं रजिस्ट्रेशन झालं म्हणजे सगळं काही आलबेल आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण तसं नसतं. एखादा करार वैध ठरण्याकरता नोंदणी हा त्याचा महत्त्वाचा किंवा अविभाज्य भाग आहे. पण केवळ नोंदणी आहे म्हणून नोंदणी झालेला प्रत्येक करार वैध किंवा कायदेशीर असेलच असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणून मगाशी आपण जे द्वंद्व सांगितलं, एकीकडे तुकडेबंदी कायदा आहे आणि दुसरीकडे त्या खरेदी खताच्या नोंदणीची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. याचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन काही लोक तुकड्याचे व्यवहार आजही करत आहेत. पण जरी तुमच्या खरेदी खताची नोंदणी झाली तरी ते खरेदी खत किंवा तो व्यवहार जर तुकडेबंदीमधल्या तरतुदींचा भंग करणारा असेल तर तो गैर आणि बेकायदेशीरच ठरेल. त्याची नोंद तुम्हाला महसूल अभिलेखामध्ये घेता येणं हे सध्या तरी शक्य नाहीये. आता त्याच्यावर काही लोक असंही म्हणतात की नोव्हेंबर 2024 मध्ये जशी सुधारणा आली तशीच सुधारणा थोड्या थोड्या टप्प्याने येत राहील. ते असू शकतं, पण आपण मुळात बेकायदेशीर काम करतोय आणि हे बेकायदेशीर काम कधीतरी नियमित करण्याची संधी आपल्याला मिळेल हा जुगार खेळायची ज्यांची तयारी आहे त्यांनी असे व्यवहार करायला काही हरकत नाही. म्हणजे नियमित झाले तरी ठीक, नाही तरी ठीक, अशी जर तुमची तयारी असेल तर तुम्ही तुकडेबंदीचे किंवा तुकड्याचे व्यवहार निश्चितपणे करू शकता, तो जुगार तुम्ही खेळू शकता. पण जर तुम्हाला कोणी असं सांगत असेल की नोव्हेंबर 2024 मध्ये कायद्यात सुधारणा झाली त्यामुळे तुकडेबंदी संपल्यात जमा आहे, आता तुकड्याची खरेदी खतं करता येतात, तर ते मात्र अर्धसत्य आहे. कारण केवळ एखादी गोष्ट करता येते म्हणून ती कायदेशीर आहे असं आपल्याला म्हणता येत नाही किंवा गृहीत धरता येत नाही. मगाचचं सिग्नलचंच उदाहरण आपण जर घेतलं तर सिग्नल मोडता येतो याचा अर्थ सिग्नल मोडणं हे काय भूषणावह किंवा कायदेशीर आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. दुर्दैवाने काय आहे, कायद्याची समज मुळात कमी लोकांना आहे आणि तुमच्याबद्दल काहीतरी वाटणं हे सुद्धा फार कमी लोकांना आहे. प्रत्येकजण आत्मकेंद्री झालेला आहे. लोकांना जास्तीत जास्त आकृष्ट करणारं साहित्य लोकांपुढे मांडायचं, त्यातनं व्ह्युअर, सबस्क्रायबर, इतर फायदे मिळवायचे ह्या ध्येयाने बहुतांश लोक साहित्य बनवत असतात. मग ते साहित्य किंवा ते व्हिडिओ बघून तुमचं काय होतं याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं नाही आहे.
आणि सगळेच जण स्वार्थी असतात या न्यायाने त्यांचं पण फार काही चुकतं असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणजे नैतिकदृष्ट्या त्यांचं निश्चितपणे चुकत असेल, पण त्यांच्या चुकीवर आधारून तुम्ही जर काही केलं तर त्याचे दुष्परिणाम हे तुम्हालाच भोगायला लागतील. म्हणून सोशल मीडियामध्ये किंवा समाज माध्यमांमध्ये काहीतरी माहिती बघायची, त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि आपण काहीतरी करून बसायचं असं कृपया करू नका. तुकडेबंदी कायदा हा आजही कायम आहे. तुकडेबंदी कायद्यातल्या तुकड्याच्या ज्या सीमा आहेत त्याचा मान आपल्याला आजही ठेवायला लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं भान ठेवूनच तुम्ही तुकड्याचे खरेदी विक्रीचे किंवा इतर व्यवहार करणं हे अधिक श्रेयस्कर ठरेल. असे कोणतेही व्यवहार करताना तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. गरज पडली तर माझ्याशी संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चितपणे मिळेल. आणि तुकडेबंदी असो किंवा इतर कोणत्याही कायदेशीर बाबीविषयी जी तुम्हाला आकृष्ट करणारी किंवा जी सोयीस्कर माहिती तुमच्यापुढे मांडली जाते त्याला सहजपणे तुम्ही भुलता तसं कृपया करू नका. माहिती बघा, त्याचा स्वतःच्या बुद्धिप्रामाण्यावर, बुद्धीच्या कसोटीवरती माहिती तपासा. गरज पडली तर त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तींकडनं दुसरं मत घ्या. आणि त्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या बुद्धीला किंवा तुमच्या कायदेशीर सल्लागाराच्या बुद्धीला पटल्या, त्यांनी तुम्हाला पुढे जा सांगितलं तरच पुढे जा, नाहीतर कोणीतरी सांगतं म्हणून, चार लोक करतात म्हणून कृपया काही करू नका. ते तुमच्या नुकसानीला कारणीभूत ठरू शकतं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.